श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी एके ठिकाणी आपल्याला चिमूटभर मसूर डाळ ठेवायची आहे. आपल्या जीवनामध्ये जर अडचणी असतील, दुःखे असतील, संकटे असतील तर गणपती बाप्पांच्या कृपेने ती नष्ट व्हावीत यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे, ज्यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडचणी संपून आपली प्रगती होईल. गणपती बाप्पांचा हा अतिशय खास असा दिवस असतो आणि यावेळची जी संकष्टी चतुर्थी आहे तर ती मंगळवारी आलेली आहे, त्यामुळे या संकष्टी चतुर्थीला विशेष असे महत्त्व आहे. अंगारक संकष्टी चतुर्थी जी आहे तर ती पंचवीस जूनला आहे आणि या दिवशीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा जो उपाय आहे तर कोणती व्यक्ती हा उपाय करू शकते, तर कोणीही, मुले, मुली, लग्न झालेले, न झालेले, वृद्ध व्यक्ती, असं काही नाही की वयाचं बंधन नाही किंवा तुमचं लग्न झालेलंच असायला हवं असं काही नाही. कोणतीही व्यक्ती हा उपाय करू शकतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांची आराधना केली तर सुख सौभाग्य वाढते आणि आपल्या घर परिवारामध्ये येणाऱ्या अडथळ्यांपासून मुक्ती मिळते. तसेच जर आपली काही कामे रखडलेली असतील तर ती सुद्धा पूर्ण होत असतात. या दिवशी चंद्रदर्शन करण्याला सुद्धा विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी चंद्राचे दर्शन केल्याने सुद्धा पुण्यप्राप्ती होत असते. तुम्ही व्रत करा किंवा करू नका, उपवास करत असाल किंवा करत नसाल तरी सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. कोणत्याही शुभकार्याची जी सुरुवात आहे तर ती आपण गणेश पूजनाने करत असतो. गणेश पूजनाशिवाय कोणतेही कार्य सफल होत नाही. तर ही जी तिथी आहे तर ती सुद्धा गणपती बाप्पांची आवडती अशी तिथी आहे. गणपती बाप्पांना जर प्रसन्न करून घ्यायची असेल, त्यांचे आशीर्वाद मिळावेत असे जर आपल्याला वाटत असेल तर या दिवशी आवर्जून आपण बाप्पांची सेवा उपासना करायला हवी आणि त्यासोबत काही उपाय जे आहेत तर ते सुद्धा करायला हवेत, ज्यामुळे बाप्पा आपल्या इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण करतील. आणि हे उपाय करताना आपल्याला मनोभावे श्रद्धेने हे उपाय करायचे आहेत. गणपती बाप्पा जे आहेत तर ते खऱ्या मनाने जो कोणी व्यक्ती गणपती बाप्पांची पूजा करतो, उपाय करतो तर त्या व्यक्तीला बाप्पा कधीही निराश करत नाहीत. आता आपल्याला हा उपाय करायचा आहे, यासाठी लागणार आहे चिमूटभर मसूर डाळ, एक विड्याचे पान, हळदी कुंकू. तर बघा, हा जो उपाय करायचा आहे तर तो उपाय करण्याअगोदर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, स्नान करायचं आहे आणि यानंतर आपली देवपूजा करायची आहे. गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. म्हणजे गणपती बाप्पांचा जर फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्या, मूर्ती असेल तर त्याला आपल्याला पंचामृताने विधिवत अभिषेक करायचा आहे.
या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांची सेपरेट पाटावरती किंवा चौरंगावरती सुद्धा पूजा करू शकता किंवा देवघरामध्ये ज्या ठिकाणी तुमच्या गणपतीची मूर्ती आहे त्या ठिकाणी पूजा केली तरी चालेल. या मूर्तीला आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, जास्वंदीचं फूल, दुर्वा ह्या अर्पण करायच्या आहेत. गूळ खोबऱ्याचा किंवा मोदकाचा किंवा बुंदीच्या लाडूंचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. गणपती बाप्पांची आरती करायची आहे. अगदी जरी तुम्हाला नैवेद्याला काही मिळाले नाही तरी खडीसाखरेचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. आता आपण विड्याचं पान घेतलं, मसूर डाळ घेतली, हळदी कुंकू घेतलं. काय करायचं आहे, आसन घेऊन बाप्पांसमोर बसायचं आहे. जेव्हा आपण हा उपाय करतो तेव्हा आपल्याला तुपाचा एक दिवासुद्धा लावून घ्यायचा आहे. देवपूजा झाल्यानंतर तुम्ही लगेच जरी हा उपाय केला आणि अगोदर जर तुम्ही दिवा लावलेला असेल तर पुन्हा तुम्हाला दिवा लावण्याची गरज नाही. परंतु तुम्हाला जर देवपूजा केल्यानंतर लगेचच वेळ नसेल आणि तुम्ही हा उपाय नंतर करणार असाल दिवसभरात कधीही, तर उपाय करण्या अगोदर दिवा मात्र आवर्जून लावून घ्यायचा आहे. शक्य असेल तर तुपाचा नाही तर तेलाचा लावू शकता. यानंतर आसन घेऊन बसायचं, स्वतःला हळदी कुंकू लावायचं, बाप्पांना सुद्धा आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. आणि यानंतर विड्याचं आपण जे पान घेतलेलं आहे तर ते देठासह असावं, किडलेलं किंवा चिरलेलं अर्धवट असं पान घ्यायचं नाही. अखंड व्यवस्थित आणि हिरवं पान घ्यायचं आहे, सुकलेलं पान घ्यायचं नाही. आणि या पानावरती बरोबर मध्यभागी कुंकवाच्या साहाय्याने आपल्याला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. त्यानंतर हे जे पान आहे तर गणपती बाप्पांच्या चरणाजवळ आपल्याला ठेवायचं आहे. पानाचा देठ जो आहे तर तो बाप्पांकडे येईल अशा पद्धतीने हे ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आपण जे स्वस्तिक चिन्ह काढलेलं आहे तर त्यावरती आपल्याला अगदी थोडीशी मसूर डाळ ठेवायची आहे आणि या पानाची आपल्याला घडी घालायची आहे. घडी घातल्यानंतर आपल्याला त्या पानाचा विडा बनवायचा आहे आणि या विड्याला एक लवंग आपल्याला खोचायची आहे. लवंग जी आहे तर ती फूल असलेली लवंग असावी. आणि यानंतर हा जो विडा आपण तयार केलेला आहे तर लवंग खोचल्यावर उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. एकशे आठ वेळेला श्री गणेशाय नमः म्हणायचं आहे. एक वेळेला गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. एक वेळेला संकटनाशन स्तोत्र म्हणायचं आहे. बघा, एकशे आठ वेळेला श्री गणेशाय नमः, एक वेळेला गणपती अथर्व शीर्ष आणि एक वेळेला संकटनाशन स्तोत्र म्हणायचं आहे. यानंतर आपली जी समस्या आहे ती सांगायची आहे. समस्या धनासंबंधी असू द्या, पैशाविषयी असू द्या, पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही, कर्ज फिटत नाही, काही केल्या कर्ज जे आहे तर ते वाढतच आहे, तर अशी जी समस्या असेल ती समस्या तुम्हाला सांगायची आहे. मुलांबद्दलची जर समस्या असेल की मुले ऐकत नाहीत तरीसुद्धा ती समस्या तुम्हाला सांगायची आहे आणि यातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवा अशी प्रार्थना बाप्पांना करायची आहे आणि हा विडा बाप्पांच्या चरणावरती अर्पण करायचा आहे. यानंतर या विड्याला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे, धूप दीपाने ओवाळायचं आहे. हा उपाय करताना आपल्याला श्रद्धेने आणि निष्ठेने करायचा आहे. तसेच हा विडा दिवसभर बाप्पांच्या चरणाजवळ असू द्यायचा आहे.
आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही हा विडा मातीमध्ये विसर्जित करायचा आहे. एखाद्या झाडाखाली मातीमध्ये हा विडा गाडून टाकायचा आहे. आणि या दिवशी आवर्जून रात्री चंद्रदेवांची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. तर असा हा साधा सोपा उपाय आहे. आता हा झाला मसूर डाळीचा एक उपाय. मसूर डाळीचा दुसरा उपाय सुद्धा तुम्ही करू शकता. आता या उपायासाठी आपण घेतलं होतं विड्याचं पान. दुसऱ्या उपायासाठी आपल्याला घ्यायचं आहे ते म्हणजे केळीचं पान. केळीचं पान घ्यायचं आहे आणि ते आपल्याला चौरस आकृती किंवा वर्तुळ आकार असं आपल्याला थोड्या आकारामध्ये कापून घ्यायचं आहे. म्हणजे ते पान कट करून घ्यायचं आहे. पान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर अगोदरच्या आपण उपायामध्ये ज्याप्रमाणे पाहिलं की दिवा लावून घ्यायचा, बसायला आसन घ्यायचं, तर त्याच पद्धतीने गणपती बाप्पांसमोर बसायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेट प्लॅस्टिकची घ्यायची नाही, स्टीलची घ्या, तांब्याची घ्या, पितळेची घ्या, चालेल. आणि त्यानंतर त्यावरती हे केळीचं पान जे आहे तर ते आपल्याला ठेवायचं आहे. आणि कुंकवाच्या साहाय्याने या केळीच्या पानावरती आपल्याला त्रिकोण काढायचा आहे. त्रिकोण काढायचा आणि त्या त्रिकोणामध्ये आपल्याला मूठभर मसूर डाळ जी आहे तर ती ठेवायची आहे आणि त्यावरती सात लाल वाळलेल्या मिरच्या ठेवायच्या आहेत. मिरच्या देठासह व्यवस्थित असाव्यात. आणि यानंतर ओम गण गणपते नमहा, ओम गण गणपते नमहा, तर हा जो मंत्र आहे तर अकरा माळी आपल्याला हा मंत्र जपायचा आहे. अकरा माळी शक्य नसेल तर एक माळ तरी करा, म्हणजे एकशे आठ वेळेला ओम गण गणपते नमहा. त्यासोबत तुम्हाला गणपती बाप्पांची अजून जर सेवा करायची असेल, अजून मंत्र म्हणायचा असेल, स्तोत्र म्हणायचे असेल तर ते सुद्धा तुम्ही म्हणू शकता. कारण जेवढी आपण सेवा जास्त करू, जेवढे आपण जास्त स्तोत्र किंवा मंत्र म्हणू तर तेवढे त्याचे प्रभाव सुद्धा जास्त असतात. त्यामुळे जेवढी जमेल तेवढी आपल्याला सेवा करायची आहे. आणि गणपती बाप्पांना आपली समस्या सांगून त्या समस्या ज्या आहे तर ती नष्ट व्हावी म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला हे जे साहित्य आहे तर ते विसर्जित करायचं आहे. मग तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये हे साहित्य विसर्जित करा किंवा मातीमध्ये विसर्जित केलं तरीसुद्धा चालेल.